कारण आपल्या सर्वांना माहितच आहे की आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी आपल्या देशानं संविधानाचा स्वीकार केला. आपण संविधान म्हणत असताना शेवटी वाक्य म्हणतो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. त्या दिवशी काय केलं आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी? जी घटना, जे संविधान लिहायला दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस लागले, ते संविधान पूर्ण झालं आणि त्या संविधानाचा आपल्या देशातल्या सर्व जनतेनं आमच्यासाठी हे संविधान असू दे, ही नियमावली असू दे म्हणून त्या संविधानाचा आपण स्वीकार केला आणि त्या संविधानामुळे आपल्याला मूलभूत अधिकार मिळाले, त्याचबरोबर काही जबाबदाऱ्या सुद्धा आपल्या अंगावर त्या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि हे अधिकार आणि ह्या जबाबदाऱ्या ह्या दोन्ही गोष्टी घेऊन या ठिकाणी सर्व भारतीयांनी आणि त्याचबरोबर सर्व प्रशासनानं त्या ठिकाणी या देशाचा गाडा हाकायचं काम करायचं आहे. असे संविधान आजच्या दिवशी आपण काय केलं, स्वीकृत केलं. म्हणून संपूर्ण भारतभर हा सव्वीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो संविधान दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. आता संविधान म्हणजे आहे तरी काय नेमकं, तर संविधान म्हणजे एक नियमावली, एक नियमांचं पुस्तक आहे. ज्या ज्या देशांमध्ये लोकशाही असते ती लोकशाही या संविधान, ज्या देशामध्ये लोकशाही आहे त्या देशामध्ये संविधान हे असतंच, म्हणजेच घटना, त्यालाच आपण राज्यघटना म्हणतो. ही राज्यघटना ही असतेच. आणि त्या राज्यघटनेमध्ये काय असतं तर नियम असतो आणि त्या नियमांना आपण कायदे किंवा कलम असं म्हणतो. आणि मग ते नियम कुणासाठी असतात तर देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी असतात, त्याचबरोबर देशातल्या प्रत्येक प्रशासकीय घटकासाठी, प्रत्येक प्रशासकीय यंत्रणेसाठी सांगितलेले नियम असतात. आणि मग देशातले नागरिक आणि ही प्रशासकीय यंत्रणा काय करत असते, संविधानामध्ये सांगितलेल्या नियमांप्रमाणे त्या ठिकाणी आपलं जीवन किंवा आपलं काम जे आहे ते करत असतं. बघा, आपण कधी संविधानाचा भंग केला तर कायद्यानुसार किंवा त्या संविधानामध्ये सांगितलेल्या कलमानुसार आपल्याला शिक आपल्याला शिक्षा होत असते. म्हणजे आपण रस्त्यात जात आहे आणि उगीचच मला माझ्या मनात आलं मी दगड घेतला, कोणाला तरी मारला, ही कृती काय केली आपण, संविधानाच्या विरोधात जाऊन कृती केली, असा नियम नाही आहे. मग त्या कृतीला जी संविधानामध्ये सांगितलेली शिक्षा आहे ती शिक्षा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार. म्हणजे संविधान काय करतं की देशाला एका चाकोरीबद्ध चाकोरीतून घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. दुसरी गोष्ट, या संविधानानं सरांनी समोर लिहिलेलं आहे की संविधानानं देशातल्या प्रत्येक नागरिकाला काही मूलभूत अधिकार दिलेले आहेत. जेव्हा संविधान अस्तित्वात आलं, आपली घटना अस्तित्वात आली, तेव्हा तीनशे चौऱ्याण्णव कलम, तीनशे चौऱ्याण्णव नियम होते घटनेमध्ये. आता काळानुसार त्या घटनेमध्ये बदल झाले, आता चारशे पेक्षा जास्त कलम, चारशे पेक्षा जास्त नियम आपल्या घटनेमध्ये आहेत. मग त्याच्यामध्ये आपल्या भारतीयांना मिळालेले जे अधिकार आहेत प्रमुख पाच, ते अधिकार सरांनी ब्लॅकबोर्डवरती लिहिलेले आहेत. त्यातला पहिला अधिकार आपल्याला दिला गेलेला आहे समानतेचा अधिकार. समानतेचाच अधिकार म्हणजे आपल्याला न्याय मिळवून देणारा अधिकार. न्याय याचा अर्थ आपल्याला न्यायालयामध्ये दिला जातो तो न्याय न्यायाधीशांच्याकडून दिला जातो तो न्याय इथं अपेक्षित नाहीये. हा समानतेचा अधिकार म्हणजेच न्यायासाठीचा अधिकार आहे. आता कसला न्याय, तर कोणत्याही बाबतीत त्या ठिकाणी भेदभाव करायचा नाही कोणत्याही भारतीय नागरिकासाठी. मग जातीवरून असेल, धर्मावरून असेल, आर्थिक परिस्थितीवरून असेल किंवा स्त्री पुरुष असेल, अशा कोणत्याही कारणावरून भेदभाव त्या ठिकाणी आपल्या देशामध्ये केला जाणार नाही असं संविधानानं असा संविधानानं भारतीयांना अधिकार दिला. आणि तो समानतेचा अधिकार असल्यामुळं आता आपल्याला आपण इथं हॉलमध्ये मुलं असतील, मुली असतील, सगळ्या जाती धर्माची, गरीब असतील, श्रीमंत असतील, सर्व कॅटेगरीची मुलं एकत्र बसून आता आपण इथं संविधान दिन साजरा करत आहोत. त्याचं कारण हे आपल्याला दिलेला समानतेचा अधिकार संविधानानं. तो समानतेचा अधिकार नसता तर कदाचित मुली इथं बसल्या नसत्या किंवा अमुक जातीची अमुक धर्माची मुलं इथं समोर असती नसती, असं घडलं असतं. मात्र हा समानतेचा अधिकार आपल्याला दिला गेला असल्यामुळे आपण सगळेजण काय आहोत, एकत्र इथं पुढे बसलेलो आहोत. दुसरा महत्वाचा अधिकार, सर्वात महत्वाचा, स्वातंत्र्याचा अधिकार. स्वातंत्र्य स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, ही पहिली गोष्ट लक्षात घ्यायची. नाही तर स्वातंत्र्य म्हणल्यानंतर दावणी तोडलेल्या जनावरांच्या गत वागणं असा इथं अर्थ अभिप्रेत नाही आहे. स्वातंत्र्याचा, स्वातंत्र्य त्याला जो लिबर्टी जो शब्द आहे इंग्रजीमधला, त्या लिबर्टी शब्दापासून आलेला हा शब्द, आणि हा लिबर्टी जो शब्द आहे तो लॅटिन मधल्या लायबर या शब्दापासून तयार झालेला शब्द आहे. आणि मग हा शब्द काय आहे, हा शब्द काय आहे लायबर शब्द, तर योग्य बंधनं, योग्य नियम पाळून आपलं वर्तन करणं, योग्य बंधनं योग्य नियम पाळून आपलं वर्तन करणं म्हणजे स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही. जे नियम आहेत, जी बंधनं आहेत ती त्या ठिकाणी पाळून आपलं वर्तन करायचं आहे. अशा प्रकारचं स्वातंत्र्य आपल्या सर्व भारतीय नागरिकांना घटनेनुसार त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आता या स्वातंत्र्याचा जो अधिकार आहे, स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये पुन्हा उपविभाग पडतात आणि या स्वातंत्र्याच्या अधिकाराअंतर्गत एक पाच ते सहा स्वातंत्र्याचे अधिकार आपल्या भारतीय जनतेला संविधानानुसार मिळालेले आहेत. त्याच्यातला पहिला अधिकार म्हणजे अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आपल्याला आहे. मग व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य, मग ते लेखणीच्या माध्यमातून असू दे किंवा त्या ठिकाणी तोंडी असू दे, आपल्याला व्यक्त होण्याचा अधिकार आहे म्हणून आपण बोलू शकतो, म्हणून आपण लेखणीच्या माध्यमातून लिहू शकतो. पेपर, वर्तमानपत्र आपण जे पाहतो किंवा वार्ता जे पाहतात पाहतो आपण, बातम्या पाहतो, हे हे कशामुळे आहे? स्वातंत्र्य आपल्याला घटनेनं दिलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी हे व्यक्त आपण होऊ शकतो. मग व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे याचा अर्थ पाहिजे ते व्यक्त होऊन चालत नाही. म्हणजेच मगाशी सांगितल्याप्रमाणे स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ स्वैराचार इथं घ्यायचा नाही. योग्य नियम, योग्य बंधन पाळून आपल्याला व्यक्त व्हायचं आहे. मग लेखणीच्या माध्यमातून असू दे किंवा आपल्या बोलणीच्या माध्यमातून असू दे. तर असं.